ठिकाणी मां आज आम्ही सण उत्सव जाऊन पूर्ण कल्याण दोन आणि सर्व पोलिसांच्या माध्यमातून आज दुर्घाटी चौक हे दूधबाजा त्यानंतर लाल चौकी मार असा पूर्णपणे काढण्यात आला होता या रूट मध्ये आमच्या कल्याण परिमंडळामध्ये सगळ्या पोलिस अधिकारी कर्मचारी सहभागी झाले होते जवळजवळ एकशे वीस कर्मचारी अधिकारी या टोटल रूट मार्च सहभागी होते त्याचप्रमाणे पुलिस्ट स्टेशनचे व्हेकल्ल असतील पिटर मोबाईल असतील त्यानंतर सीआरएम मोबाईल असतील आणि त्यानंतर वज्रवेकर अशा सर्व याच्यामध्ये हा सदत रूप महाराष्ट्र या ठिकाणी आता काढलेला होता आगामी सणोत्सवाच्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाची पूर्णपणे तयारी झालेली आहे आणि त्या पद्धतीची तयारी पण पूर्ण वाढावं त्यांना आता हा रूप होता त्या माध्यमातून सर्व कल्याण डोंबलीकरांना माझं हे आव्हान राहील की अतिशय शांतते मार्गाने हो जे काही आगामी सणोत्सव ते साजरे करावेत पण त्या दरम्यानच्या त्या ठिकाणी भावना दुखू येत मी कोणताही आक्षेपारी विधान किंवा आक्षेपारी पोस्ट हे सोशल माध्यमावरती कुणीही प्रसारित करू नये আমি সঙ্গে আহ্বান আসে সর্বান আগামী সেন্সেচ্ছা